कारमधून सुमारे 48 किलो गांजा घेऊन जात असताना फौजदार चावडी पोलिसांनी पकडला आहे.
सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील एका हॉटेलजवळ विजापूर बायपास रोडवर वाहन तपासणी करत असताना आलिशान गाडीला थांबवलं असता चालक फोनचा बहाणा करून अंधारात पळून गेला. गाडीची तपासणी केली असता त्यात 8,64,000 रुपये किमतीचा 48 किलो गांजा मिळून आला. ही कारवाई 4 मार्च रोजी झाली. वाहतूक शाखेचे हवालदार प्रकाश निकम, पोलीस कॉन्स्टेबल भालेराव यांना वाहतूक कारवाई संबंधानं रात्र ड्युटी देण्यात आली होती. तपासणी दरम्यान विजापूर बायपास ओव्हर ब्रिजच्या सर्व्हिस रोडवरून जाणारी कार क्रमांक MH 47 AN 8917 ही थांबवण्यात आली. गाडी तपासणी करताना चालक कागदपत्र दाखवण्याच्या बहाण्यानं फोनवर बोलत थोडा दूर गेला. अंधाराचा फायदा घेऊन तो गाडी सोडून पळून गेला. त्यामुळं पोलिसांना संशय आला. पोलिसांनी कारची तपासणी केली असता डिकीत पांढरं पोतं दिसून आलं. पोतं बाहेर काढून पाहिलं असता त्यात गांजा आढळून आला. पोलिसांनी याची माहिती तात्काळ फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना फोन करून दिली. माहिती मिळताच दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे हे घटनास्थळी आले. त्यांनी पाहणी करून गांजा व कार असा एकूण 14,64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.